बारावीसाठी खाजगी फॉर्म म्हणजेच की सतरा नंबर फॉर्म हे आजपासून भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तुमचा फॉर्म हा फिलअप करू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याबद्दलचं हे परिपत्रक अतिशय महत्त्वाचं आहे. हे परिपत्रक तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देणार आहे. तर हे परिपत्रक आपण संपूर्ण या ठिकाणी विश्लेष विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला तुम्ही जर नवीनला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी अनंत आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. तर बारावीसाठी खाजगी विद्यार्थी म्हणून नाव नोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यासाठी विभागीय मंडळांना सूचना, म्हणजेच की फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे, यांनी अशी सूचना दिलेली आहे. त्यानंतर तेरा आठ दोन हजार चोवीसपासून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. जे विद्यार्थी दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसला दहावी पास आऊट झाले ते विद्यार्थी हा फॉर्म फिलअप करू शकता आणि त्या अगोदर जे विद्यार्थी दहा दहावी पास आऊट झाले ते विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरू शकतात. म्हणजेच की आत्ता जे दोन हजार चोवीसला पास आऊट झालेले विद्यार्थी आहेत ते सतरा नंबर फॉर्म बारावीसाठी भरू शकत नाही, कारण त्यांना एक वर्षाचा गॅप हा असणं अनिवार्य आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख व शुल्क ऑनलाईन भरून प्रिंटआउट करून कॉलेजमध्ये सबमिट करण्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सोमवार तीस नऊ दोन हजार चोवीस, म्हणजेच की तुम्हाला जवळजवळ दीड महिना दीड महिना हा फॉर्म फिलअप करण्यासाठी आणि डॉक्युमेंट जमा करण्यासाठी दिलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं, तुम्हाला जर का फॉर्म भरण्यासाठी लेट झालं तर तुम्हाला एक दहा एक दहा म्हणजेच की एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला मुदत वाढवून देण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुमच्या तुमच्यापासून अतिरिक्त पंचवीस रुपये हा शुल्क घेण्यात येणार आहे. मित्र हो, तुम्ही डॉक्युमेंट तयार ठेवा किंवा डॉक्युमेंट तयार करायला सुरुवात करा आणि सुरुवात तुमचे जर डॉक्युमेंट क्लिअर असतील तर तुम्ही फॉर्म आजच्या आजसुद्धा भरू शकतात. संध्याकाळी फॉर्म कसा भरायचा याबद्दल आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का बारावीसाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये अगोदर चौकशी करून घ्यायची आहे की तुमच्याकडे कोणती स्ट्रीम आहे किंवा कोणते विषय तुमच्याकडे आहेत, हे सर्व डिटेल्स त्यांच्याकडून तुम्ही घेऊन यायचे आहे आणि फॉर्म ॲक्सेप्ट होईल का नाही हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी विचारायचं आहे. तर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे आता फी शुल्क किती लागेल याबद्दल तुम्हाला एक आढावा देतो.
खाजगी विद्यार्थी नावनोंदणी शुल्काचा तपशील खालीलप्रमाणे: सहाशे रुपये नावनोंदणी प्लस शंभर रुपये प्रोसेसिंग फी म्हणजेच की सातशे रुपये हा फॉर्म फिलअप करण्यासाठी लागणार आहे. आणि जर का तुम्ही विलंब केला तर तुम्हाला पंचवीस रुपये हे एक्स्ट्रा द्यावे लागणार आहेत. एवढ्यामध्ये तुम्ही हा फॉर्म फिलअप करून तुमच्या कॉलेजमध्ये जमा करू शकता. त्यामध्ये तुमच्या कॉलेजची फी ही फी ही वेगळी असू शकते, कॉलेजची फी ही वेगळी असू शकते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे वेबसाईट काय असेल तर वेबसाईट तुम्हाला याच परिपत्रकामध्ये दिलेली आहे, W W dot Maha H S C board dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे तुमचा फोटो लागणार आहे, पासपोर्ट फोटो, त्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच की एल सी म्हणजेच की दाखला, आणि ते जर नसेल तर तुम्हाला सेकंड प्रत म्हणजेच की दुसरी दुसरी प्रत घ्यायची आहे शाळेतून आणि त्यामागं तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला अनिवार्य असणार आहे. या सर्व गोष् गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता. तर मित्र हो, एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.